अपडेट बघण्यासाठी पटकन आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. तर बघा मित्रांनो, काल वनरक्षक भरतीचा निकाल लागला. तर मित्रांनो बघा, 1256 वनरक्षकांची भरती होणार आहे आणि त्यामध्ये बघा तुमचं ground कधी होणार आहे, तुमचे डॉक्युमेंट चेकिंग कधी होणार आहे, संपूर्ण जे अपडेट आहे सविस्तर अपडेट तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. व्हिडिओ शॉर्टपर्यंत पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर बघा मित्रांनो, काय माहिती समोर आलेली आहे बघूया, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो समोर बघू शकता तुम्ही, आता बघा आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. वनरक्षक पदाच्या भरतीची प्रतीक्षा संपली असून 1256 वनरक्षकांची भरती प्रक्रिया पूर्ण होणार करणार निर्णय शासनाने घेतला आहे. तर सर्वोच्च न्यायालयातील आव्हानांमुळे रखडलेली पदभरती अनुसूचित क्षेत्रातील व पेसा क्षेत्रा वगळून वन विभागाकडून 2138 वनरक्षक पदासाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती. तर या पदासाठी 2 ऑगस्ट ते 11 ऑगस्ट या 2023 या कालावधीत ऑनलाईन पद्धतीने TCS व IBPS बघा TCS ही परीक्षा घेतली होती. ठीक आहे, मात्र अनुसूचित क्षेत्रातील पेसा व शासकीय पदभरती प्रक्रियेस सर्वोच्च न्यायालयात आव्हान देण्यात आले होते. तर सर्वच पदभरती प्रक्रिया बाधित झाली असून पार्श्वभूमीवर वनमंत्री सुधीर मुनगंटीवारांनी बघा अनुसूचित क्षेत्रातील पेसा सोडून उर्वरित 256 वनरक्षक पदांची भरती करण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयामुळे वनरक्षक पदभरतीच्या प्रतीक्षेत असलेल्या उमेदवारांना दिलासा मिळणार आहे. तर बघा काय माहिती आहे, तर बघूया आपण आता. तर इथं बघू शकता मित्रांनो तुम्ही जे वनरक्षक बघा 2,71,000 पात्र उमेदवारांची होणार चाचणी. तर चाचणी कोणकोणत्या उमेदवारांची होणार आहे बघा, ऑगस्ट महिन्यामध्ये झालेल्या वनरक्षक पदभरतीसाठी परीक्षेत 3,75,768 उमेदवार जे आहेत परीक्षार्थी ते ऑनलाईन परीक्षा दिली होती. त्यातून बघा 2,71,838 परीक्षार्थी 45% जास्त गुण त्यांना आहेत आणि ते परीक्षेत प्राप्त गुणांमध्ये पात्र झाले आणि पुढील भरती प्रक्रियेसाठी पात्र ठरले आहेत. बघा TCS आणि IOकडून प्राप्त गुणवत्ता यादीनुसार कागदपत्र छाननी, बघा कागदपत्र छाननी, शारीरिक चाचणी, धाव चाचणी हे टप्पे पार पडले जाणार आहेत आणि ऑनलाईन पद्धतीने तयार केले जातील. बघा 17, इथं तुम्ही डेट बघा 17 जानेवारी ती ही प्रक्रिया सुरू होणार आहे. जे उमेदवारांची आता मैदानी चाचणी ते 17 जानेवारीपासून सुरू होणार आहे. आणि बघा या संख्येनुसार 15 ते 44 बघा 15 दिवस ते 44 दिवस या कालावधी काळात ही प्रक्रिया पूर्ण केली जाणार आहे. तुमचे जे डॉक्युमेंट आहे ते डॉक्युमेंट वगैरे, तुमचं ground आहे, संपूर्ण जी प्रोसेस आहे ती तुमची आता 17 जानेवारीपासून स्टार्ट होणार आहे. त्यामुळे आपले जे डॉक्युमेंट आहे ते डॉक्युमेंट व्यवस्थित काढून घ्या मित्रांनो. एक जर तुमचं डॉक्युमेंट अपूर्ण असेल तर तुम्ही सरळ घरी पाठवलं जाईल, तुम्हाला अपात्र करण्यात येईल. ठीक आहे, त्यामुळे आपले डॉक्युमेंट वगैरे आणि ग्राउंडची पण चांगली चांगली प्रॅक्टिस करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्ससह. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा.